नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या महा एपिसोडच्या भाग 2मध्ये आपण बघणार आहोत की ते पंकज आता त्या मॅडमला म्हणत असतो, मला तुमच्या नोकरीची गरज नाही आहे, मी तुमचा एम्प्लॉय, नोकर नाही, त्यामुळे मी आत्ताच्या आत्ता ही नोकरी सोडतोय. अशा कित्येक कंपन्या पडल्या जिथे मला नोकरी मिळू शकते. तेव्हा लगेच त्या मॅडम म्हणू लागतात, हो का, एवढा माज आहे तुला, मग ठीक आहे जा, बघू तरी कोण टिकून घेते तुला, तुझा माज. तर आता लगेच पंकज रागातच तिथून बाहेर निघालेला असतो. तर बाहेरचेही स्टाफमधील लोक त्याला म्हणू लागतात, अरे असं काय करतोयस तू, पटकन जाऊन मॅडमला सॉरी म्हण, नाहीतर बघ खूप अवघड होऊन जाईल तुझं. तेव्हा पंकज म्हणू लागतो, त्या त्या माजरडा बाईला मी सॉरी म्हणू? नाही नाही नाही, पैशाचा माज आहे, तिच्या खिशात खूप पैसा आहे ना, म्हणून मला नोकरासारखं वागवते, मी कशाला तिला सॉरी म्हणू? मला लगेच माझं नोकरी सोडल्याचं लेटर हवंय म्हणजे हवंय, तुम्हाला देता येईल की नाही? त्यावर तो माणूस म्हणू लागतो, ठीक आहे, तुला वाटेल तसं कर. त्याच वेळेस पंकज आपल्या जागेवरती जाऊन बसतो. तेवढ्यात लगेच पाठीमागनं देविका येते. आता ती पंकजला म्हणू लागते, सॉरी या, माझ्यामुळे तुमचा जॉब गेला. तेव्हा पंकज जोरात ओरडतो आणि म्हणतो, तुम्ही का सॉरी म्हणतायत, सगळी चूक ना त्या मॅडमची आहे, मॅडमची. बघितलं ना कसे खिशात पैसे असल्यामुळे दुसऱ्यांना नोकरासारखं वागवतात. तेव्हा लगेच आता पंकज आपल्या खिशातील कार्ड काढू लागतो आणि म्हणतो, बघा एवढं शिक्षण झालेलं आहे माझं, मग थोडासा तरी रिस्पेक्ट द्यायला हवा की नाही मला. तेव्हा आता लगेच देविका ते कार्ड बघून म्हणू लागते, अरे बापरे, खरंच हा खूप चुकीचं वागला मॅम तुमच्याशी, खरं तर मॅमच्या जागेवरती तुम्हीच पाहिजे होता. आता मात्र पंकज लगेच भुलला जातो आणि म्हणतो, बघा बघा, आपली एक मिनिटाची पण ओळख नाही, तेच तुम्ही मला एवढं ओळखलं बघा, मग ते मॅडमनी माझ्याशी नीट वागायला हवं होतं की नाही, तुम्हीच सांगा बरं. तेव्हा देविका म्हणू लागते, हो खरंच. तेव्हा पंकज म्हणू लागतो, एक दिवस ना हिच्यासारखीच अशी मोठी कंपनी नाही उभी करून दाखवली ना तर नावाचा पंकज नाही. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, पंकज ऑल the best तुला तुझ्या कामासाठी. तेव्हा लगेच पंकज तिच्याकडे बघू लागतो. त्यावर देविका म्हणू लागते, सॉरी या, मी पंकज म्हणू शकते ना तुला? तर लगेच पंकज म्हणू लागतो, हो हो सॉरी, माझंच चुकलं, मी नाव पण विचारलं नाही. तेव्हा आता देविका लगेच तिचं नाव सांगू लागते. तेव्हा पंकज हात पुढे करतो आणि दोघेही आता एकमेकांच्या हातात हात देतात. तेव्हा लगेच देविका आता पंकजकडे बघून मनाशीच हसत असते. तेव्हा पंकज म्हणत असतो, खरं तर तुम्ही ना या असल्या लोकांकडे यायलाच नको होतं, तुमच्याकडे जर काही बिझनेससाठी फायनान्स वगैरे असेल तर तुम्ही स्वतःचं पार्लर काढायचं ना, अशा लोकांकडे कशाला यायची गरज पडेल. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, अगदी तुम्ही ना माझ्या मनातलं ओळखलं. तेव्हा पंकज म्हणू लागतो, मी मनातलं नाही खरं बोलतो, खरं काय असेल ते. तर आता लगेच देविका म्हणू लागते, ठीक आहे, तुम्ही तुमच्या कामासाठी तुम्हाला बेस्ट ऑफ आणि मलाही माझ्या कामासाठी तुम्ही शुभेच्छा दिल्याबद्दल बरं झालं. अगदी माझ्या मनासारखं बोललात तुम्ही, तसंच हो सगळं. तेव्हा पंकज म्हणू लागतो, ठीक आहे, भेटू नंतर कधी तरी. असे म्हणून आता पंकज आपलं लेटर घेऊन तिथून निघालेला असतो. तेव्हा लगेच देविका मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, हा तर एकदम माझ्यासारखा विचार करणार आहे, खूप भारी भेटला आहे हा मला. तर आता इकडे सकाळी सकाळी मीरा झाडलोट करत असते. त्याच वेळेस सत्या आता त्याचे कपडे खाली टाकत असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो काय करायले तुम्ही, कपडे खाली कशाला टाकतायत? मग मीरा लगेच आपल्या पर्समध्ये अंगारा असतो देवाचा, तो सत्याच्या कपाळाला लावते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे सगळं काय धुमकी तू? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो मी ना सकाळी सकाळी देवळात गेले होते तुमच्यासाठी अभिषेक करायला. आता तुम्ही गाडी चालवायचा धंदा सुरू केला आहे ना, मग देवाकडे प्रार्थना केली, हा घ्या बरं प्रसाद, आणि तुम्हाला काय आवडतं तुमच्या आवडीचं सगळं काही बनवणार आहे आज मी. आता मात्र सत्या लगेच हसू लागतो आणि म्हणतो, खरंच धुमके तू माझ्यासाठी एवढं करते, असे तो मनाशी म्हणू लागतो. आता तर सत्या प्रेमाने मीराकडे बघत असतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, पटकन बाजूला व्हा, मला खूप कामं पडली आहे लवकर, आणि असे कपडे खाली का टाकायले तुम्ही? त्यावर सत्या म्हणू लागतो, अगं धुमकेतू, तू हा शर्ट धुतलाच नाही, मला तेवढं धुवून दे बरं. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय? नाही नाही नाही, आज तुम्ही दुसरा घाला बरं, मी आत्ता नाही धुवू शकत, मला भरपूर काम आहेत. तेव्हा आता सत्या म्हणू लागतो, ठीक आहे बाई. तर आता लगेच तेवढ्यात निरूपा मीराला आवाज देऊ लागते. मीरा पळतच बाहेर जाते. त्यावर आता सत्या म्हणू लागतो, शर्ट धुवायचं सांगितलं तर नाही केलं माझं काम, जाऊ दे. सत्या आता त्याचा पोपटपाना शोधू लागतो. त्याच वेळेस मीरा पुन्हा येते आणि म्हणते, पटकन बाजूला व्हा, तुमच्यामुळे अजून ना मला इथे लादी पुसायची खूप कामं पडली, तुम्ही मध्ये घोटाळू नका बरं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए धुमकेतू, माझा पोपटपाना बघितला का? सापडतच नाही आहे, तेवढा हुडकून दे बरं. त्यावर मीरा म्हणू लागते, काय तुमचा पोपटपाना मी कशाला हुडकू, तुमची कामं तुम्हाला करता येत नाही का? चला बरं व्हा बाजूला. त्याच वेळेस निरूपा आता पुन्हा मीराला आवाज देऊ लागते. मीरा धावतच बाहेर जाते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, मी काम सांगितल्यानंतर नाही म्हणायले आणि तिकडे ती निरूपा आवाज देतच धावत जाते बाईसाहेब बाईसाहेब करत. त्याच वेळेस आता सत्याला पाणी प्यायचं असतं. तेव्हा मीरा पुन्हा आतमध्ये येते. सत्या म्हणू लागतो, धूमकेतू एवढा लोटा भरून आणून देते का? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो तुमच्यामुळे अजून माझी इथली झाडलोटच झाली नाही आहे, सारखे मध्ये मध्ये येत आहेत, जा स्वतःच्या हाताने घेऊन या बरं. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ए धूमकेतू काय करायलीस तू? अगं मी किती कामं सांगितली तुला, तू एक पण काम करत नाही आहे माझं, आणि त्या निरूपाचे बाईसाहेब बाईसाहेब करत सारखी कामं करत असते आणि मी माझं काहीच ऐकत नाही. अगं बायको माझी आहे तू, माझी बायको आहे, त्या निरूपाची नाही. आता मात्र मीरा मनाशीच हसू लागते. तेव्हा सत्या म्हणत असतो, काय करावं ना या धूमकेतूचं समजतच नाही. तेव्हा आता निरूपा पुन्हा मीराला आवाज देऊ लागते. तेव्हा सत्या म्हणतो, बघून घेईल, माझं काम ऐकलं नाही ना मग मी पण बघून घेईल. तर इकडे पंकज हा लवकर घरी आलेला असतो. त्याच वेळेस निरूपा येते आणि म्हणते, बबड्या तू एवढ्या लवकर कसं घरी आलास, काय झालं नेमकं आणि काही टेन्शन आहे का, चेहऱ्यावरती दिसतंय, नेमकं झालंय काय बबड्या? तेव्हा पंकज आता उठून उभी राहतो आणि तो, मम्मा माझी नोकरी गेली, मी जॉब सोडलाय, त्या जॉबला लाथ मारून आलोय मी. तेव्हा लगेच निरूपाला तर धक्काच बसतो. निरूपा म्हणू लागते, काय, अरे बबड्या असं कसा वागलास तू, अरे माझ्या डोक्यावरती हात ठेवून शपथ घेतली तू, आता जर तू पैसे फेडले नाही 6 महिन्यात तर मी मरेल. नाही नाही नाही, ह्या विचार करूनच माझ्या छातीत धडधडायलंय बाबड्या, असं नको करू, का सोडली तू ती नोकरी? तेव्हा पंकज म्हणू लागतो, अगं मम्मा तिथे मला ना नोकरासारखं वागवत होते, काय घाणेरडा जॉब होता तो, नको नको मला असला जॉब करायचाच नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे सगळीकडे अशीच वागणूक असते, आपण सहन करून घ्यायचं असतं ना, कारण आपली पडती बाजू आहे, पैसे फेडायचे. तू सत्य बघितलं ना, पूर्वी मी काहीही बोलायचे रे, पण तो ऐकून घ्यायचा, मला कधीही उलट उत्तर देत नव्हता, शांततेत ऐकून घ्यायचा. पण आता आता सगळे फासे त्याच्या बाजूने आहेत ना, तू लग्नातून पळून गेला आणि पैसेही घेऊन गेला, त्यामुळे आता तो माझं काही ऐकून घेणार नाही. हां, तुला पैसे फेडावंच लागेल बबड्या, त्यामुळे आता तुला जॉब दुसरा हातात नसताना तू कशाला सोडायचा हा जॉब? तेव्हा पंकज म्हणू लागतो, हे बघ मम्मा, आधीच मी खूप टेन्शनमध्ये आणि माझ्या हातनं चूक झाली हे मला माहिती आहे, पण मी दरवेळेस चूक करेल असं नाही आहे ना गं. मग हे सगळं आधीच विसरून जाऊया बरं, मी नव्याने सुरुवात करणार आहे, शोधेन मी कुठेतरी जॉब. त्याच वेळेस मीरा येते आणि मीरा लगेच आता निरूपाला म्हणू लागते, बाईसाहेब मला आवाज दिला होता का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो जा, पंकज आणि माझ्यासाठी मस्त कॉफी करून घेऊन ये. तर आता लगेच मीरा पंकजकडे रागाने बघू लागते. तेव्हा पंकज खाली मान घालून बघत असतो. त्यावर निरूपा म्हणू लागते, जा पटकन कॉफी घेऊन ये. तेव्हा आता मीरा जाताच निरूपा म्हणू लागते, बाबड्या तू तिच्याकडे लक्ष देऊ नको, एकदा का पैसे फेडले ना मग एकेकाची बघते, पनोती डबल पनोती, घरातील सगळ्यांची कशी जिरवते ना मग तू बघच, एकदा का पैसे फिटू दे. त्याच वेळेस आता मीरा लगेच कॉफी करून घेऊन आलेली असते. मीराने मात्र फक्त निरूपासाठी एक कप कॉफी आणलेली असते. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हे काय आहे, मी तुला 2 कप सांगितले होते ना मीरा, मग पंकजसाठी का कॉफी आणली नाही? तेव्हा आता मीरा लगेच निरूपाच्या हातात कप देते आणि म्हणते, बाईसाहेब तुम्ही माझ्या सासूबाई आहात, त्यामुळे मी तुमच्यासाठी कॉफी आणली, हा माझ्यासाठी कोणीही नाही आहे. हे बघा आजपासून मी घरात सगळ्यांसाठी जेवण बनवेल, पण याला वाढणार नाही, कारण याचा आणि माझा काही संबंध नाही, हा माझ्यासाठी कोणीही नाही आहे. हो कॉफी केली मी त्याच्यासाठी, पण मी त्याला घेऊन येणार नाही, त्याला जर प्यायची असेल तर तिथे जाऊन प्यायची. आता मात्र निरूपाला तर खूपच राग येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय गं काही माणुसकी नावाची चीज आहे की नाही तुझ्यात? तुला समजत नाही का? अगं त्याच्या जागेवरती रवी असता तर तू त्याला दिली असती ना कॉफी, किंवा मग पंकजचे बाबा असते तर त्यांना बनवून दिली असती ना. मग पंकजने काय चूक केली, काय घोडं मारलं एवढं? त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, हो म्हणजे त्याने एक चूक केली होती पण त्याने माफी मागितली ना, मग आण पटकन त्याच्यासाठी कॉफी. तेव्हा लगेच निरूपाला आता मीरा म्हणू लागते, बाईसाहेब या घरात तुम्ही मला कुठलंही काम सांगा ते मी हक्काने करेल, पण हे मला जमणार नाही. इथून पुढे मी याला काहीही देणार नाही. मी स्वयंपाक बनवेल पण हाताने घेऊन खायचा. आता मात्र निरूपाला मीराचा राग येतो. निरूपा लगेच आपल्या हातातील कॉफी पंकजच्या हाती देते आणि मीराला म्हणू लागते, आता तरी तुला प्रॉब्लेम नाही ना, जाय आता तुझी सासू तुला ना एक कप कॉफी सांगते, जाय पटकन. तरी ते पंकज हसतच मीराकडे बघत असतो आणि कॉफी प्यायला लागतो. त्याच वेळेस पाठीमागनं सत्य येतो आणि लगेच त्या कॉफीचा कप आपल्या हातात घेतो. आता तर पंकज आणि निरूपा सत्याकडेच बघू लागतात. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हे बघ फुसक्या, हा कप आणि ही कॉफी एका बायकोने एका नवऱ्यासाठी केली, एका पळकुट्या फुसक्यासाठी नाही जो लग्नातून पळून जातो तो. आता मात्र पंकज खाली मान घालून बघत असतो. त्याच वेळेस सत्य आता तिथे सोफ्यावरती बसतो आणि म्हणतो, वाह काय मस्त चहा झालाय ना खरंच. आणि आजपासून फुलांनी फायनल माझी बायको या फुसक्यासाठी काय बी करणार नाही. आणि हो, तुला जर कॉफी प्यायचीच असेल ना फुसक्या, तर किचनमध्ये जायचं, स्वतःच्या हाताने बनवायची आणि मग प्यायची. आणि निरूपा, तुला जर लईच हौस असेल याला कॉफी द्यायची तर तू तुझ्या हाताने बनवायची, माझ्या बायकोला सांगायचं नाही हं. हा, आजपासून हे फुल आणि फायनल झाले, त्यामुळे परत असं होता कामा नये. आता मात्र पंकज आणि निरूपा दोघेही एकमेकांकडेच बघू लागतात. तरी ते सत्या मात्र प्रेमाने मीराकडे बघून हसत असतो. तर मीरालाही सत्याचं हे वागणं खूपच आवडतं. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे आता पंकजचा जॉब गेलेला आहे हे सगळ्यांना समजलेलं असतं. त्याच वेळेस निरूपा आता सुधाकर भाऊंना म्हणू लागते, मला काय वाटतं, जर पंकज वाटत असेल ना आपल्याला मार्गाला लागावं, कामाला लागावं, त्याचं चांगलं व्हावं, तर आपण एक काम करूया, त्याचं ना एका मुलीबरोबर लग्न लावून देऊया. आता मात्र सत्याला हे सगळं बोलणं ऐकतो. सत्या लगेच दरवाज्यातून धावतच येतो आणि म्हणतो, बाप या फुसक्याचं लग्न, रवी रवी पटकन इकडे रवी. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तू रवीला का बोलायलायस, कशाला बोलवतोय त्याला? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ बाप, आधीच्या लग्नातून हा फुसक्या पळून गेला तेव्हा मी लग्नाला बसलो, आता जर दुसऱ्या लग्नातून हा फुसक्या पळाला तर नाही नाही नाही, रवीला विचारून घ्यावं लागेल तो बसणार आहे की नाही. आणि जी कोणी पोरगी असेल ना ती आधी रवीला दाखवून घ्या, म्हणजे कसं हा फुसक्या पळाल्यावर त्याला बसायला तो तयार होईल, हो की नाही. आता मात्र सुधाकर भाऊ हसू लागतात. इथे मीरा आणि पंकजची तर बोलतीच बंद झालेली असते. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.